भारतातील पहिली मुलींची शाळा कुणी चालू केली? पाचवीच्या मुली, पाचवीच्या. हा, ती उभी राहिली. काय नाव? उभं राहा. काय नाव सांग. पुढे. बरे बरे, जोरात चालायचं, पळत यायचं, हळूहळू चालायचं नाही. हा, सांग काय नाव काय? हा, काय कोण आहे, कोणी शाळा सुरू केली? वा, योग्य उत्तर दिला, तुम्ही बक्षीस घेऊन जा. पुढच्या विद्यार्थिनीला प्रश्न विचारतो. सातवी ते नववी कुठली, सातवी ते दहावी म्हणजे कुठली झालं, पण सातवीच्या घेऊया आपण आज. दहावीच्या मुलींना माहित असतं. कुठली भारतीय महिला प्रथम महिला, कुठली भारतीय प्रथम महिला अंतरिक्षात गेलेली आहे, तिचं नाव सांगा. ये उभं राहा, करा हात वर.
मी करू का?
इकडे. काय नाव तुझं? सांग. काय नाव, काय उत्तर आहे? वा वा, शाबास. ठीक आहे. कबड्डी खो खो कोणाला आवडतं का? नाही? फार कमी आहे. कबड्डी आणि क्रिकेट. भारताचा पहिला कप्तान ज्याने कसोटीत विजय मिळवला, पहिला विजय कोणी सांगू शकता? खोटं खोटं, पहिला कसोटी विजय कोण आहे का कोणाला माहिती? गोलंदाज कोण आहे? नाही, एक एक हात वर करायचं सांगायचं, असं नाही करायचं, सगळ्यांनी बोलायचं नाही. हा, चल चल उभं राहा. हा, इकडे. भारतीय म्हणलं मी, बाहेरचे नाही विचारणार. भारतीय तुम्हाला बाहेर जगातलं माहिती आहे, भारतातलेच माहिती आहे.
हा, उभं राहा. हा, काय ना उत्तर काय? हा, बरोबर. पारितोषिक म्हणजे पदक मिळवणारा कोण भारतीय कुस्तीवीर आहे कुस्तीमध्ये? हा, ऑलिम्पिकमध्ये माहीत असेल नक्की. हा हा, ये व्हेरी गुड. सांग, नाव सांग. हा, उत्तर काय? कुठले खाशाबा जाधव? महाराष्ट्रातले माहिती? हा. उभं राहून बोल ना. बोल बोल, घाबरू नको, बोल, उभं राहा. क्रिकेटची किंग. बर, आणखी कोणाला काय माहिती पाहिजे? मुलींना काय पाहिजे? मुली कुठला खेळ खेळतात? मुली कुठला खेळ खेळतात? हा.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.